वन्य प्राण्यांच्या उपचारासाठी जनुना परिसरात साडे दहा कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येणारे टी टी सी लवकरच सुरू होणार आहे. खामगाव तहसील अंतर्गत जनुना किन्ही महादेव मार्गावर एकवीस हजार आठशे ऐंशी चौरस मीटर क्षेत्रात हे टी टी सी बांधण्यात आले आहे. त्यांचे बांधकाम क्षेत्रफळ चार हजार सातशे बेचाळीस पॉईंट त्रेपन्न चौरस मीटर आहे. त्यासाठी तीन हजार पाचशे छेचाळीस पॉईंट सत्याऐंशी चौरस मीटर क्षेत्र वापरले जाते. प्रत्यक्षात जखमी, अपंग आणि अनाथ प्राण्यांना दाखल करण्यासाठी, त्यांना शस्त्रक्रिया आणि औषधे देण्यासाठी पूर्णपणे सुसज्ज टी टी सी आवश्यक आहे. या रुग्णालयात जखमी प्राण्यांच्या उपचारासाठी प्रथमोपचार कक्ष, शस्त्रक्रियेसाठी ऑपरेशन थिएटर, अतिदक्षता आणि आयसोलेशन रूम इत्यादींची आवश्यकता आहे. वन्य प्राण्यांच्या उपचारासाठी नागपूर खामगावपासून तीनशे किलोमीटर अंतरावर आहे आणि परिसर किंवा पुणे चारशे पन्नास किलोमीटर अंतरावर घेऊन जावे लागत आहे. जखमी वन्य प्राण्यांना उपचारांना विलंब झाल्यामुळे रुग्णालयात नेणे आवश्यक होते. म्हणूनच उपचारांना विलंब होऊ नये म्हणून सरकारने खामगाव तहसीलच्या जनुना परिसरात हे टी टी सी बांधले आहे, ज्यामध्ये वीस पिंजरे बांधण्यात आले आहे. याशिवाय ऑपरेशन थिएटर, एक स्टोअर, एक एक्सरे रूम, दोन प्रशासकीय कार्यालय, स्टोअर आणि स्वयंपाकघर, I C U आणि तीन इंडोअर रुग्ण खोल्या बांधण्यात आल्या आहेत. याशिवाय प्राण्यांच्या बंदोबस्त, पक्ष्यांच्या बंदोबस्त, पशुवैद्यकीय ब्लॉक ए आणि बी, शवविच्छेदन कक्ष असे विविध प्रकारचे यात विभाग करण्यात आले आहे. उपचार केंद्रात एकूण वीस पिंजरे निर्मित करण्यात आले आहे व त्याला जोडूनच प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासाकरिता पिंजरे बांधण्यात आले आहे. संपूर्ण उपचार केंद्र बंदिस्त स्वरूपाचे आहे. उपचार केंद्रात उपचार पिंजरा, नवजात प्राणी पिंजरा, पशुपालन रूम, भांडारगृह यांचा समावेश आहे. प्रत्येक पिंजऱ्यामध्ये प्राण्यांकरिता अन्नकुंड, जलकुंड, फीडिंग विंडो, विश्रांती फलाट इत्यादी प्रस्तावित करण्याचे नियोजन आहे. पक्ष्यांच्या विरंगुळ्याकरिता खोबणी केलेल्या लाकडी फांद्या, स्क्रॅचिंगसाठी व लटकवण्यासाठी झाडांच्या शाखा इत्यादी ठेवण्यात येईल.